पोरांनो दवाखान्यात.
अहो काय झालं इवळायला उगाचच?
ताप आलाय आज. कणकणी आले.
करा की पळा अजून धावपळ.
कणकणी आले रे.
उठा पहिले, उठून बसा तुम्ही. ही तिडी करा पायाची.
आयो.
उठा.
कुठं उठवते
उठून बसा नीट.
कंबरट घायला आलोय आज. इळभर दगड उचलतोय.
उचला की दगड. कुणाला काय विचार पाचार नाही.
मेलो.
ऐकू करून ठेवा तुम्ही, तुम्हाला नाही कोण विचारत, हुंकत सुद्धा नाही तुम्हाला कोण.
मेलो रे. मेलो म्हणजे खचाल रे चांगलं तुम्ही. हानमीन माझा टेन्शन दिलंय.
आलता का वर निघालं होतं वाटतं 4 वाजता. आ मी भाकरी दिलेली सुद्धा तुमच्या भाऊजाईला पोटात खुपायला लागले की बापा पशु दिल्या भाकरीन खात बसला तर भावन जावान बगान. तुम्हाला सांगते ते धावपळ करायचं बंद करा. रान काय न्यायचं नाही मरल्यावर संग जाताना. माझं रान पडाक पडू द्या म्हणते ती. तुम्हालाच कुठं बागायत करून साठवून कुणाला ठेवायचं आहे?
माझी लेकरं,
त्यांना ठेवायचं या.
माझी सोन्यासारखी लेकरं,
40 एक वर्ष राहावा आणि पोराला ठेवा साठवून म्हणते बायको त्यांची. आम्हाला कुणाला ठेवायचं साठवून?
सोन्यासारखी.
आम्हाला नाही ठेवायचं कुणाला. तरी आमचा नवरा पळ पळ पळतो या,
त्यानं धोका दिला त्यानं मला.
जरा सुद्धा काय कळत नाही.
गोड बोलून पोटात शिरला माझ्या, धोका दिला. असला भाऊ नसतो बाबा.
अब शिकवणारे बी कशी शिकवते ती बघा की, भावापासून तडते ती भावाला का नाही. ही फेडणार आहे ती इथंच. मी आज नाही म्हणत आता.
आजपर्यंत चांगलं केलेलं माझ्यावर शिन फेडलं सगळं.
आणि उचला की दगड जावा. तुम्हाला लय गारेल लागतंय तुमच्या. वाटून घ्यायचं, वाहिलं घ्यायचं ठेवलं. झाडं काय लावताय, जेसीबी काय बोलवताय, वर काय जेसीबी लावताय या.
अगं दे
द्या की पैसा आता पदरनच तुम्ही.
वाटून देण्याचं काय काय त्याला खर्च मागाय सगळा ना.
मागायचं म्हणजे ती देतच नाही, ती आमचं पडाक पडू दे म्हणते ती या.
पडाक मग त्याला पडाकच देऊ.
थोबडा बोलते आणि माग बोलते ती माळाला जाऊन.
मग जे जे पडाक आहे तीच त्याला द्यायचं हिस्सा. डेव्हलप केलेला आपल्या आपण घ्यायचा.
मग करायला लागलं की सारच डेव्हलप.
सारं कशाला करतोय मी, माझं माझं करतोय की. ते त्याला वाटून आहे मग. जे पडाक आहे ते त्याला देणार. माझी मी नीट केलेलं माझी मला शोभा नाही.
त्याला वाटून नाही बी तुम्हाला दिना ती वाहिलं ती, आणि तुम्ही त्यांना वाहिलं द्यायचं आहे. असं समध्याचं टेन्शन घेऊन घेऊन समध्याच्या मोर मोर पळून तर काय माणसाला किंमत राहिली नाही. तुम्हाला अजून पण काय कळलं नाही. काय परपंचा परपंचा संसार संसार करताय कुणाटा.
जरा तरी आपल्या आपल्या जीवाकडे बघायचं व. दवाखान्यात ही जायचं बरं नाही तर, आणि नाही तर पैसे घालवायचं. जेसीबीवाला काय बिना पैसे झाला असेल, लई नाही थोडं तरी त्याला पुरतं दिलंच असतं की.
10,000 रुपये गेला
द्या की माझ्या चटणीचं घालवा पैसे त्यातच.
इळाला, 10,000 गेला आज. 10 तास जेसीबी चालली,
असंच तुम्ही करता कायमच.
जेसीबी 10 तास चालले तर.
पुरींच्या नावावर तवा टाका म्हणलं, तवा बी नाही तुम्ही टाकलं. आणि असं बी चटणी झालेलं वर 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 पैसे असं रानात नाही गुतवा, आणि ती काही चुकत नाही ती. आणि मी आता झालं, मी आता कुलूप घातलंय किचनला. आता मी कुलूप बिलूप काही उघडत नाही तिथलं. त्या आणि मीठ सगळं तिला इकडं आणता घेऊन जातेस तिची भांडी बदलायला तिला.
भांडी दी फेकून तिची.
घेऊन जातेस तिला भांडी.
किचन मधनं भांडी फेकून द्यायची उद्याला. अजिबात एक भांड तिचं ठेवायचं नाही.
तिचं एक भांडं नको मला.
तिला तिकडं सगळं फोडून टाकायचं.
तिचा मिक्सर फिक्सर पाक फेकते बाहेर.
लय त्रास दिलाय त्या बाय, मांदाळ त्रास दिलाय तिनं.
माझं मला मस्त उकाळ उगलंय, मी आता उकळा धुळी करते.
तिनं टक्कर खाल्लंय नुसतं. अहो, तिचं काय सुद्धा ठेवाय नाही आपल्या घरात किचन मध्ये. म्या पैसा गुंतवलाय तो उपाट उपाशी मारून.
हा, आता खावा दात, खावा दात, घ्या टेन्शन.
त्यामुळे तिचं उद्या तिचं काय सुद्धा ठेवत नाही.
जीवाला टेन्शन घ्यायचं. खायचं दोन भाकरी तर एकच खायची, टेन्शन निम राहीना. कसली तब्येत होती, पाक खंगून गेला. तुम्हालाच कसं टेन्शन नाही, भावाला तुमच्या नाही काय वाटत, आणि तुम्हालाच लई अवघड वाटतंय. मी एक आईच्या उदरात आलाय पण काय वाटेना भावाला.
माझी अक्का कुठे गेली? अक्का.
पिळ पिळ घालते आणि पुन्हा केस तोडते ती.
पप्पाचं आपल्या डोकं दाख.
तिला काय ते दाबा येते लेकराला. सर का मी दाबते, सर कुठे खाली झोपा इकडे.
डोकं नुसतं
ह्याच्यावर नाही हे पाक हे होईल, मोडून बसेल.
मोडून ते पेटू दे मला. मला कंबर दुखा लागली आज दिवसभर दगड उचलून. दाब जरा मोठ्यानं. हा हा हा, लय डोकं फणालतंय आज.
गरम झार पडलंय टकुर.
कणकणी आले.
कणकणी आली आहे करा की टेन्शन मध्ये धावपळ बी करायची. हजार वेळा सांगते या.
पहाटेपासून पळतोय त्या.
त्या घरापासून माणसाचा जीव निम्मा राहिला नाही तरी बी म्हणते ती काय केलं काय केलं.
तुला सांगतोय, उद्याला त्या किचन मधली सगळी भांडी फेकून द्यायची, बाहेर काढायची तिची. या भांड ठेवायचं नाही ना, आपला आपला बाजार आणलेला किचन मध्ये कुलूप लावून ठेवायचा. मी मोकळा नाही आता त्यासनी जगवायला. बाजार मी आता आणतोय.
संपलंय पाक साखर ही आता आणा उद्या.
हा, मी आता बाजार आणतोय. ती भांडी तिची सगळी पेटव फेकून अशी रस्त्यावर द्यायची, रस्त्यावर द्यायची फेकून तिची.
गप असा टेन्शन घेऊ नका तुम्ही, कालवा कर नका.
या भांड ठेवायचं नाही तिथं, आपलं आपलं डबं गच भरून ठेवायचं आणि तिचं मिक्सर तिकडे चिवडून टाक.
मला नाही गरज तिच्या मिक्सरची.
हा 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 हा.
एकदाच भरणीवर कुटकुटून ठेवीन.
हात खरमोड कसा लागतोय.
खरं मोठा गवताना झालाय की बाजरी खुरपून खुरपून अजून बी 8 उपर राहिल्या तेच.
अयो.
गवताना नुसतं भुंडून गेले.
आहे. चौथी आकाळ आकाळ.
मला मसाला बनवायचा या अर्धर येऊन पडले ते.
आकाळ सोळा आकाळ आकाळ.
खुरपान घातलंय या पाऊस रापाड्या बी दुपारच्या मुलकाच्या सारखं बी खुरपू बी दिना त्यानं धड काहीच करू दिना ते.
त्यासाठी लय दुखतंय फना फना.
बाजरी आली पाण्याला, धड मोठं बी ना काहीच होईना. तर काटायला लागले मुरमाकड तिकडची बाजरी वरची वरची निम्यापत्र आणि ती जास्त बी बारीक झाड राहिली, हातात बी धराय गावत नाही.
मेंदाळ नॅट पडलंय का?
तरी आजीनं बराबरीनं खुरपू लागायले कलच्यानं, नको म्हणते तरी ऐक नाही.
नॅट मांदाळ पडलंय अगं.
अहो एवढं स्वतःला त्रासच करून घ्यायचा नाही मग. एवढं काय गरज आहे का ती जेसीबीन फिशीबीन आणायची? आ आधी वाटून घ्यायचं असतं आणि पुन्हा करायचं असतं काय करायचं ते. माहित नाही तुम्हाला किती उपार्ट ती.
लोकांनी फोडलं की पाक बांध ह्या भांडणात, लोक लागले हात धुवून घ्यायला.
मग कळत नाही घ्यास नाही आ घरातल्या भांडणात दुसऱ्याचा लाभ होतो त्यांना कळाय पाहिजे की, कळाय पाहिजे. ती म्हणते आमचं पडाक राहू दे, तो जायचं नाही म्हणती. भाऊज मालकीन राहण्याची नाही का तुम्ही? ती सांगणार आहे नारदरी, आपण ऐकणार. तिच्या मनाजोगं करायचं. गेला नाही का तुम्ही वर? आई वा वर गेला नाही का तुम्ही? नवऱ्याला बोलती या. जा की म्हणाव तू पडदा पालती बघ जा. बाईला नुसतं बाया करू योग बाई एवढं करू शकेल का रस्तान वाटत नाही. बघाय गेली तरी योग बाई, पण कारस्थान किती बघा तिची मोठी मोठी. अगं बोल की नवऱ्याला वाढ बोल, काय करायचं, सोन्याचा घास करून घाल खायला तुझा नवरा आहे म्हणून. का असलं फुलवायचं फितवायचं. जरा तरी आहे का तिला काहीतरी जनाची नाही मनाची.
आकाळ आकाळ लाग आकाळ आकाळ.